मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे होणार पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीसांना द्यावा लागणार राजीनामा. एकनाथ शिंदे यांना बड्या नेत्याकडून मुख्यमंत्री पदाची ऑफर, तर राजकीय वर्तुळात उडाली एकच मोठी खळबळ. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडला. हा अर्थसंकल्प मांडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवेळी झालेल्या खुर्च्याच्या अदलाबदली आणि एकनाथ शिंदेंनी केलेल्या विधानाची चर्चा रंगली. आता या विधानावरून चर्चांना उधाण आलेले असताना काँग्रेसचे बडे नेते नाना पटोले यांनी एक मोठं विधान केलं आहे. नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना थेट मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे. आमच्याकडे या, आम्ही पाठिंबा देऊ असे नाना पटोलेंनी म्हटले. त्यामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. नाना पटोले यांनी धुलिवंदनाच्या निमित्ताने नागपुरातील पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना विविध प्रश्न विचारण्यात आले, त्यावर त्यांनी थेट भाष्य केले आहे. काँग्रेस माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नेत्यांना बुरा न मानो होली है म्हणत खास शैलीत शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देत त्यांची प्रकृती ठीक व्हावी असे ते म्हणाले. आजकाल ते खूप फेकतात, त्यांनी मोदीप्रमाणे खोटं बोलू नये असा सल्ला दिला. आधी जे देवेंद्र फडणवीस होते, राज्यासाठी त्यांची लढाई चालायची, ते त्यांनी करावं अशा शुभेच्छा देतो असं सुद्धा नाना पटोले म्हणाले. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना काँग्रेससोबत येण्याची ऑफर देत त्यांची अवस्था फार वाईट आहे, पुढच्या काळात त्यांना पक्ष टिकेल की नाही हे माहीत नाही, भाजप त्यांना जगू देत नाही. अजित पवार यांनी सादर केलेले बजेट त्यांच्या मनातील बजेट नाही, हे बजेट बिना पैशाचे आहे असं सुद्धा नाना पटोलेंनी यावेळी म्हटलं आहे. तर एकनाथ शिंदे यांची अवस्था फार वाईट झाली, त्यांच्या सगळ्या योजना बंद केल्या जात आहेत, त्यांच्या लोकांची सुरक्षा काढली गेली, पण भाजपच्या लोकांची आहे, त्यामुळे त्यांनी त्यातून शिकावं. आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्यांनी आमच्यासोबत यावं, आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, आम्ही त्यांची काळजी घेऊ. त्याच्यात मुख्यमंत्री पदासाठी ओढ लागली आहे, आम्ही दोघांनाही काही दिवस मुख्यमंत्री बनवू, अजित पवार यांना काही दिवस आणि एकनाथ शिंदे यांना काही दिवस मुख्यमंत्री बनवू असं मोठं विधान नाना पटोले यांनी केलं आहे. तर महाविकास आघाडीतील संजय राऊत यांना शुभेच्छा देत नाना पटोले म्हणाले, अतिविद्वान व्यक्तिमत्व महाराष्ट्राला लाभलं आहे, ते वेगवान नेते असल्याचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला आहे. विजय वडेट्टीवार मोठे नेते आहेत, सुपरफास्ट आहेत, त्यांनी आणखी मोठं व्हावं, सुसाट पळावं असं सुद्धा नाना पटोले म्हणाले.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमच्यासोबत यावं, आम्ही त्यांना काही काळ दोघांनाही मुख्यमंत्री करायला तयार आहे, अशी थेट ऑफर काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे व अजित पवारांना दिल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद हिरावलं आहे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.